आम्ही तुमचा गट मोजून देऊ, तुमचा पोट हिस्सा मोजून देणार नाही. त्याचं कारण काय की त्यांच्याकडे त्याच्या गटाचा नकाशा आहे, जो की 78-79ला जो गट पडला होता त्याचा नकाशा त्यांच्याकडे उपलब्ध आहे. परंतु तुम्ही त्याच्यानंतर काय केलेलं आहे, घरगुती वाटण्या केलेल्या आहे, त्याच्यानंतर फेरफार केलेले आहे, वडिलाच्या नावावरची चार भाव, चार त्याच्या चार मुलांच्या नावावर पुढे शेती झालेली आहे, ते चार मुलं ती वहिती करताय शेती. परंतु हे तुमचं सगळं घरगुती कार्यक्रम आहे, म्हणजे तुम्ही घरीच बसून या गोष्टी केलेल्या आहे आणि त्याच्या नोंद सातबारावर तलाट्याकडून करून घेतलेले आहे. परंतु याची माहिती भूमी अभिलेख कार्यालयाकडे नव्हती आणि नाही, याच्यामुळे काय झालेलं आहे, एवढे वाद उद्भवलेले की पुढे चालून त्या मुलांचे मुलं झाल्याच्या नंतर मग बांधावरून वाद सुरू होते, बांधावरून अतिक्रमण होण्याचे प्रमाण होते, मग याच्यावर काय होते, भांडणं होतात. मग याच्यानंतर ते गट मोजणीसाठी किंवा पोट हिस्सा मोजणीसाठी भूमी अभिलेखकडे जातात, तर ते मोजणी करून देत नाही. ते सरळ सांगतात कोर्टाकडे जा, कोर्टाकडून कोर्ट कमिशनर नेमून पोट हिस्सा मोजणीसाठी आम्हाला आदेश आणा, तेव्हा आम्ही मोजणी करू. आणि हा सुद्धा पर्याय सोपा राहिलेला नाही. त्याच्यामुळे काय माहितीये का, तुम्ही कोर्ट कमिशनर जरी नेमलं तरी कोर्टात जरी दावा दाखल केला तरीही तो काही 2-4 महिन्यात निकाली निघत नाही, त्याला सुद्धा वर्ष 2 वर्ष जातात. म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याच पद्धतीची पर्याय व्यवस्था नव्हती किंवा कायदेशीर त्यांच्याकडे पर्याय नव्हता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता शासनाने भूमी अभिलेख विभागाने सगळ्यात सुंदर निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी. आणि पोट हिस्सा मोजणी, पोट हिस्सा मोजणीच्या नंतर पोट हिस्साचे नकाशे तयार करणं आणि हे सगळे नकाशे अद्ययावत करणं, संगणक प्रणालीवर टाकणं, याच्यानंतर भविष्यामध्ये कुठलेही वाद होणार नाही. याच्यासाठी आता शासन राज्यामधील सगळी शेत जमीन मोजण्याच्या मागे लागलेले आहे. आणि ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही, कारण की सध्या जे पोट हिस्से तुम्ही पाडलेले त्याचे नकाशे अद्ययावत तयार होणार आहे, तुमच्या चतुर्सीमा तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर भविष्यामध्ये तुम्ही तुमचे पोट हिस्से सुद्धा मोजू शकता. अशा पद्धतीचा हा एक निर्णय भूमी अभिलेख कार्यालयाने घेतलेला आहे. परंतु हा जो निर्णय कशा पद्धतीने घेतलेला आहे, काय याच्यामध्ये या गोष्टी पडणार आहे.